नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी पिठापूरला येणारच असा माझा एक आत्मविश्वास आहे. त्याचं कारणही तेवढंच महत्त्वाचं आहे की श्रीपाद श्रीवल्लभांचं हे जन्मस्थान आहे आणि या जन्मस्थानी त्यांना आणण्याचा मी आत्तापासूनच प्रयत्न सुरू केलेला आहे आणि त्याला माझं सर्वात मोठा पाठबळ आणि विश्वास असा वाटतो की श्रीपाद श्रीवल्लभ भविष्यात ही लाखो भक्तांची इच्छा पूर्ण करतीलच करतील. पण त्याचबरोबर पवन कल्याण नावाचे जे आंध्र प्रदेशमधील मोठे सिने ॲक्टर आहेत, ते सध्या पिठापूरचे आमदार आहेत आणि ते आमदार निवडून आल्यानंतर आंध्र प्रदेशच्या उपमुख्यमंत्रीपदी त्यांची निवड झालेली आहे. ही फार मोठी जमेची बाजू आहे. त्यांच्या शपथविधीच्या वेळेस पंतप्रधानांनी त्यांना जवळ घेतलं, त्यांच्याशी गप्पा झाल्या, हे जे दृश्य पाहिलं गेलं त्यामुळं आत्मविश्वास बळावला आणि मी तसे प्रयत्न सुरू केलेले आहेत. भविष्यात जर पंतप्रधान मोदीजी पिठापूरला आले तर पिठापूरचा तर प्रचार होणार आहेच, पण काही कामंसुद्धा मार्गी लागतील त्याचीही खात्री आहे. आणि आपल्या महाराष्ट्रातील दृष्टीने जर विचार केला तर एखादी नवीन गाडी सुरू करण्यासंदर्भात जो प्रयत्न सुरू केलेला आहे तोपर्यंत आपल्या मागण्या मान्य झाल्या तर प्रश्नच नाही, कारण भारतीय रेल्वेचा कारभार आधुनिक होत असला तरी बऱ्याच गोष्टीला बरीच वर्ष, बराच वेळ लागतो. सध्या जी कामं आपण रेल्वे खात्याकडे पाठवली आहेत त्यात काही गाड्या पिठापूर रेल्वे स्टेशनवर थांबायला पाहिजे, तो प्रयत्न सुरू झालेला आहे. 18520, 18519 जी गाडी कुर्ल्याहून विशाखापट्टणमकडे सुटते त्या गाडीला श्रीपाद श्रीवल्लभ एक्सप्रेस नाव देण्यासंदर्भात मध्यंतरी बराच पत्रव्यवहार झाला, पण महाराष्ट्रातील कुणीही त्याची दखल घेतली नाही. वास्तविक पाहता हे काम फार सोपं होतं. मी अनेकांशी संपर्क साधला, परंतु तशी दखल न घेतल्यामुळे ते काम रेंगाळलं. परंतु आता पुन्हा नव्याने एकदा पवन कल्याणजी यांच्याकडून, जे आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री आणि पिठापूरचे आमदार आहेत, त्यांच्यामार्फत प्रयत्न सुरू केलेले आहेत. ते काम मात्र नक्की होईल, थोडा वेळ लागेल. त्याच्यानंतर एक पुण्यापासून भुवनेश्वरपर्यंत एक नवीन गाडी सुरू करण्यासंदर्भात तो पत्रव्यवहार सुरू आहे. जे जे पत्रव्यवहार सुरू केलेले आहेत ते सर्व मी व्हॉट्सअप आणि फेसबुकला लोकांच्या माहितीसाठी टाकणार आहेच. काही खासदारांची पत्रसुद्धा जमा करणार आहे. पण जी कामं झाली ती कामं तर आता लोकांच्या पाहण्यात आहेत. एक आपण जे लिफ्टचं काम सांगितलं होतं रेल्वे खात्याला, सुरुवातीला त्यांचा नकार आला आणि त्याला 5 वर्ष थांबावं लागेल असं त्यांच्या एकंदर पत्रावरून लक्षात आलं. परंतु श्रीपाद श्रीवल्लभांची अगाध लीला आहे आणि केवळ 1 वर्षाच्या आत लिफ्टचं बजेट मंजूर झालं आणि 1 वर्षामध्ये लिफ्ट प्लॅटफॉर्म नंबर 1वर आणि 2वर बसवलेली आहे. त्याचं उद्घाटन अत्यंत अल्पावधीत होईल असं दिसतंय. काम पूर्ण झालेलं आहे, मी पाहूनसुद्धा आलेलो आहो. परंतु सरकारी कारभार, तिथल्या खासदार, आमदार, मंत्र्यांचा वेळ, त्यामुळं थोडा वेळ लागेल. परंतु माझ्या माहितीनुसार एक 15 दिवस किंवा महिन्यामध्ये ते काम पूर्ण होऊन भाविकांच्या सेवेसाठी लिफ्ट सुरू होईल. काही 2-3 नवीन गाड्या सुचवल्या आहेत, स्वच्छता सांगितलेली आहे. या गोष्टी आता पाठपुरावा चालूच आहे. पण सर्वात महत्त्वाचं की नरेंद्र मोदीजी जर पिठापूरला आले तर एक गाडी आपल्याला निश्चितच महाराष्ट्रातील भक्तांसाठी मिळेल. ती गाडी मुंबईहून सुरू झाली तरी चालेल, पुण्याहून सुरू झाली तरी चालेल, किंवा कोल्हापूर ते विशाखापट्टणम झाली तर ती पुणे मार्गेसुद्धा येऊ शकते किंवा सोलापूर मार्गे जाऊ शकते. कोकणातील लोकांना एक नवीन गाडी सुरू करण्यासंदर्भात निवेदन तयार केलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गोव्यातील लोकांनासुद्धा मडगाव ते कल्याण आणि कल्याणहून आपल्या पुणे सोलापूर मार्गे जर विशाखापट्टणम किंवा भुवनेश्वरपर्यंत जर ही गाडी गेली तर पुरीला जाता येईल, पिठापूरला जाता येईल, वाटेमध्ये गाणगापूर येईल, अक्कलकोट येईल, ही सगळी दत्तस्थानं एकमेकाला जोडली जातील. कामाचा जर आवाका पाहिला तर काम तसं अवघड नाही आहे अत्याधुनिक ह्या युगामध्ये, परंतु जर कोणी पुढाकार घेतला तर ही कामं लवकर मार्गी लागतील. परमेश्वराचा आशीर्वाद आपल्या पाठीमागं आहेत, भक्तांच्या शुभेच्छा पण आहेत. परंतु आता काही आमदार म्हणण्यापेक्षा आमदारांचा काही विशेष पत्राला दखल घेतली जात नाही, परंतु खासदार आणि महाराष्ट्रातील मंत्र्यांनी जर लक्ष घातलं आणि त्या त्या भागातील भक्तांनी आपल्या खासदारांना सांगितलं तर हे काम फार लवकर मार्गी लागेल. ते मार्गी लागावं म्हणून महाराजांना प्रार्थना चालूच आहे. परंतु पंतप्रधान ज्यावेळी येतील तेव्हा श्रीपाद वल्लभांचं दर्शन घेतील, तो आपल्या भक्तांच्या दृष्टीने आयुष्यातील मोठा क्षण असेल. का दत्तावतार परंपरा आपल्या महाराष्ट्रात अक्कलकोट स्वामींचा अवतार, कर्नाटकात गाणगापूर नृसिंह सरस्वती महाराज आणि पिठापूर आंध्र प्रदेश श्रीपाद श्री वल्लभांचा अवतार. पुढे ते विशाखापट्टणम मार्गावर ही तिन्ही स्थानं आहेत आणि या तिन्ही स्थानाला ते यथावकाश भेट देतील, तोही प्रयत्न सुरू आहे. सांगायचं एवढंच की आता काहीतरी वेगळं घडेल असं वाटतंय, कारण पवन कल्याणजी आंध्रचे उपमुख्यमंत्री आहेत आणि पिठापूरचे लोकप्रतिनिधी असल्यामुळं आमदार आहेत, त्यामुळं या काम सहज आणि लवकरात लवकर होईल असं वाटतं. ते व्हावं अशी श्रीपाद श्री वल्लभांच्या चरणी प्रार्थना करतो. नमस्कार.